नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुंदर ट्रेंडिंग आणि budget friendly 1 gram gold temple mangalsutra collection. मैत्रिणींनो, जर तुम्हाला खऱ्या सोन्यासारखा लुक हवा असेल पण बजेटमध्ये, तर हे मंगळसूत्र तुम्हाला नक्कीच आवडतील. खऱ्या सोन्यासारखा लुक पण किंमत मात्र अगदी परवडणारी. लग्न, सण, पूजा किंवा रोजच्या वापरासाठी ही कलेक्शन खास तुमच्यासाठीच आहेत. या मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला मिळेल पारंपरिक temple design, matte gold finish, सुंदर काळे मणी. त्याचप्रमाणे या मंगळसूत्रांची हाईट 36 इंचापर्यंत असून त्यात तुम्हाला वाटी आणि पेंडंट असे दोन्हीही ऑप्शन अवेलेबल आहेत. सगळे डिझाईन्स दिसायला अगदी रिअल गोल्ड सारखेच आहेत. हे मंगळसूत्र तुम्ही साडीवर, पावडर साडीवर, सिल्क साडीवर, काठापदराच्या साडीवर, कुर्ती किंवा इथनिक ड्रेसवर सुद्धा खूप सुंदर कॅरी करू शकता. रोजच्या वापरासाठीही हलके आणि आरामदायक आहेत. वजनाने हलके, मेंटेनन्सही कमी, ट्रेंडिंग डिझाईन्स, बजेटमध्ये लक्झरी लुक, म्हणजेच कमी पैशात जास्त स्टाईल. आणि या मंगळसूत्रांचं सगळ्यात जास्त वैशिष्ट्य म्हणजे ही मंगळसूत्र तुम्हाला रिपॉलिश करता येतात. म्हणजे जर तुमचा पॉलिशचा काही प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला ते नंतर रिपॉलिश करता येऊ शकते. तुम्हाला कोणता डिझाईन सगळ्यात जास्त आवडला ते मला कमेंटमध्ये सांगा. ऑर्डरसाठी किंवा प्राइस डिटेलसाठी डिस्क्रिप्शनमधील नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझं प्रत्येक कलेक्शन हे तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. पुन्हा भेटूया अशा सुंदर ज्वेलरी कलेक्शनसह. धन्यवाद.